श्रोते हो नमस्कार. कलेशी मैत्री ही आयुष्याची निरंतर साधना असते. कलासाधक भूषणजी बाकरे यांच्याबरोबरचा कालचा संवाद आता पुढे चालू करूया. भूषणजी, अटल करंडकातील बिलीमारो ही एकांकिका आणि अमरावतीमधली हिया अशा हे स्पर्धेमध्ये तुम्हाला सांघिक गोल्ड मेडल मिळालं होतं आणि अशा अनेक स्पर्धातील अनुभवांनी तुमच्या कला विकासाला कशी दिशा दिली?
या सगळ्या गोष्टीची सुरुवात म्हणायला गेलं तर कॉलेजपासून झाली. वाणिज्य पदवी ही जी काय मी संतराव महाराज कॉलेजमधून घेतली, तर तिथे संतोष वालावलकर सर म्हणून आहेत, त्यानंतर मरगत सर म्हणून आहेत, जे त्यांचं स्वतःचं एक प्राध्यापक हा विषय किंवा जो काय तो काय सांभाळतात हा विषय सोडून त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा. तर या दोन्ही सरांनी, मरगत सर आणि वालावलकर सर, या दोन्ही सरांनी म्हणजे ॲडमिशन घेतानाच मी चौकशी करून ठेवलेली होती की ही कला सादर करण्यासाठी मला तिथले कोण मार्गदर्शक मिळतील का. एक विशेष गुण म्हणून हा जो काही प्रकार असतो एखाद्या शाळेमध्ये ॲडमिशन घेताना, तर त्या शिक्षकांशी चर्चा करून तिथल्याच काही शिक्षकांनी मला ह्या शिक्षकांची ओळख करून दिली. आणि यूथ फेस्टिवल हा जो काही एक कार्यक्रम असतो त्या कॉलेजमधला, तर त्या कॉलेजमध्ये मला व्हर्सटॅलिटी राऊंडमध्ये आणि काही प्राथमिक लेवलला स्किट म्हणजे प्रहसन आपण जे म्हणतो, प्रहसन, मूकनाट्य, समूह नृत्य, समूह गीत, एकांकिका आणि एकपात्री अभिनय अशा वेगवेगळ्या कला प्रकारामधून मला तिथे सादरीकरण करण्याची संधी मिळाली. प्लस हार्मोनियम वादन, एकल हार्मोनियम वादन हे सुद्धा मी सहभागी घेतलं. आणि त्यावेळीच मुंबई युनिव्हर्सिटीचे निलेश सावेसर म्हणून आहेत, तर ज्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी सादरी करण्याची वेळ आली मला, कणकवलीला म्हणा एकदा मिळाली संधी, देवगडला पण मिळाली, बांद्याला पण, म्हणजे काही काही 3 वर्षात वेगवेगळी सेंटर मला सादर करण्याची मिळालेली कॉलेजमधून. तर सलग 3 वर्ष ह्या निलेश सावे सरांनी मला तिथे बघितलं. आणि झालं असं की एका ठिकाणी माझ्या लोकनृत्याचा पण कार्यक्रम तिथे एकाच वेळेला होता आणि त्याच वेळेला एकपात्री प्रयोगाचा पण तिथे एक कार्यक्रम माझा होता, म्हणजे तो स्पर्धा लागलेली तिथे. तर त्यांनी थोडंसं चौकशी करून बघितलं की कोण हा विद्यार्थी आहे. आयोजनाची एक समितीकडून ते त्यांनी जे काय त्यांचं नियोजन होतं त्या नियोजनामध्ये या वेगवेगळ्या कला प्रकारामध्ये त्यांना माझं नाव दिसलं. आणि त्यांनी सगळी संपूर्ण स्पर्धा संपल्यानंतर मुंबईला नॅशनल लेवलला म्हणा किंवा झोनल लेवलला म्हणा, व्हर्सॅटिलिटी राऊंड म्हणून एक प्रकार असतो एक, त्याच्यामध्ये राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवर मुंबईची जी काही टीम जाते कॉलेजची, महाविद्यालयीन मुलांची, तर त्यामध्ये एकाच व्यक्तीला किंवा एकाच विद्यार्थ्याला वेगवेगळे 2-3 प्रकार कलाप्रकार यावे अशी त्यांची सक्ती असते थोडीशी, कारण कमीत कमी मॅनपॉवरमध्ये त्यांना जास्तीत जास्त कलाप्रकार किंवा वेगवेगळ्या कलाप्रकाराच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा लागतो. तर ती संधी मला त्यांनी तिथून दिली. पाटील सर म्हणून पण होते, संदीप पाटील सर, एका वर्षी मला तिथे मार्गदर्शक म्हणून आम्हाला मिळालेले, तर त्यांनी ती संधी मला तिथून दिली. त्यानंतर ही या एकांकिका मगाशी आपण जो काय उल्लेख केला त्या ही या एकांकिका निलेश गोपनारायण म्हणून सर होते दिग्दर्शक, त्यांच्या माध्यमातून ती एकांकिका सादर करण्याची संधी मला अमरावती राज्यस्तरीय म्हणजे स्टेट लेवलला ती संधी मिळाली. त्यानंतर प्रहसनामध्ये समीर खांडेकर म्हणून एक तिथले दिग्दर्शक आहेत, त्यांच्याकडून प्रहसन म्हणजे स्किट, ही मराठी स्किट हे मला करायला मिळालं. आणि लोकनृत्यामध्ये वैभव सतरंगे सर आणि अजून एक त्यांचे सह मार्गदर्शक म्हणून आहेत धनंजय मसणे म्हणून त्यांचं एक नाव आहे, त्या दोन्ही सरांकडून लोकनृत्याचं मार्गदर्शन मिळून लोकनृत्यामध्ये आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर या तीनही कला सादर करण्याची मला संधी अमरावतीमध्ये मिळाली.
तुम्हाला त्याच्यामध्ये पारितोषिक
हां, पारितोषिक मिळालं, सांघिक गोल्ड मेडल मिळालं. आणि इथून जे काही जी सिंधुदुर्गाच्या काही कॉलेजची जी काही स्पर्धा होती पहिली प्राथमिक फेरी, या प्राथमिक फेरीमधून निवड झाल्यानंतर मुंबईला त्याचा एक राऊंड होतो, तर त्याला समूह गायनामध्ये जे काय आम्ही भाग घेतला त्याला रविराज कोलतरकर म्हणून संगीत दिग्दर्शक आम्हाला मिळालेले. आणि कुडाळचेच काही कलाकारांनी त्या मुंबईच्या कलाकारांची ओळख करून दिली, विवेक कुडाळकर म्हणून पण आहेत. अशा वेगवेगळ्या मित्रमंडळींकडून या कलेच्या माध्यमातून पुढे येण्याची संधी मला मिळाली. आणि समूह गायनामध्ये आंतरमहाविद्यालयांमध्ये सिल्वर मेडल मिळालेलं एका वर्षी. श्याम तेंडुलकर म्हणून पण आहेत संगीत मार्गदर्शक दिग्दर्शक, त्यांनी पण एका वर्षी समूह गायन त्यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं. संजय आठले आहेत, बाबांचे मित्रच आहेत, त्यांनी पण मार्गदर्शन केलं. या सगळ्या मित्रमंडळींच्या माध्यमातून कॉलेज या प्लॅटफॉर्म पकडून वेगवेगळ्या कला सादर करण्याची माझी एक सुरुवात झाली. म्हणजे साधारण प्रोफेशनल लेवलला म्हणा किंवा एक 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 स्टेप, एक पातळी पुढे, म्हणजे बालवयात जे काय किंवा शालेय शिक्षण प्राथमिक किंवा माध्यमिक ह्याच्यात गटांमध्ये जे काय मी कला सादर केला त्याच्यापेक्षा एक पातळीवर जाऊन आपली कला सादर करण्याचं आणि नेहमीपेक्षा 50-50 प्रेक्षकांपेक्षा अजून जास्त प्रेक्षक याच्यासमोर आपली कला 100% सादर करण्याची संधी मला तिथून मिळाली.
कलाकाराचा प्रवास हा असाच सुरू असतो, तो कधी थांबत नाही, शिकणे सुरू असतं. आणि तुमच्यासारख्या हिऱ्याला तर अनेक कलाकारांनी म्हणजे अनेक कारागिरांनी पैलू पाडलेले आहेत. इतक्या व्यस्त कलायात्रेमध्ये तुम्हाला स्वतःसाठी स्वतःचा असा वेळ मिळतो का?
स्वतःचा वेळ मिळतो.
आणि तो कसा घालवता तुम्ही?
त्याच्यासाठी मी एक वेगळं क्षेत्र निवडलं आहे.
अच्छा.
थोडंसं जेवण बनवणे किंवा कुकिंग ह्याची मला खूप आवड आहे.
वा.
तर त्याची आवड मला माझे मावशीचे मिस्टर आहेत शरद होळकर म्हणून, त्यांच्याकडून मला ती आवड लागली. त्यांचा स्वतःचा एक हा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाला एक थोडंसं लहान वयापासूनच म्हणा मदत म्हणून म्हणा किंवा अभ्यासाचा कंटाळा आला तर चल रे माझ्याबरोबर चल, त्या
म्हणजे तुम्हाला गाण्याची आवड आहे तशी खाण्याची
खाण्याची पण आवड आहे, खिलवण्याची पण आवड आहे. म्हणजे त्यांच्या दृष्टीने त्यांनी ते मला थोडंसं शिक्षण दिलं असं म्हणायला हरकत नाही, पण तो एक मला प्लस पॉईंट मिळाला मला स्वतःला वेळ देण्याचा. आणि त्यानिमित्तानं का होईना ते एक शिक्षण मला मिळालं, एखादा पदार्थ चविष्ट कसा व्हावा आणि त्यासाठी काय मेहनत घ्यावी लागते
कौशल्याचं आहे ते काम.
हो, मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही असे प्रसंग आपल्या आयुष्यात येतात की मार्गदर्शन करणारी काही माणसं आपल्या आयुष्यातून अचानक निघून जातात. तर मगाशी जसं आजी आजोबांचं मी नाव घेतलं तसं माझ्या काकांचं पण मी नाव घेईन, शरद होळकर. हल्लीच काही आजाराने त्यांचं निधन झालं. त्यांच्याबरोबर चंद्रकांत कोनकर म्हणून पण आहेत, त्यांचं पण मला पाठिंबा अजूनही आहे चांगल्यापैकी या क्षेत्रामध्ये. आणि काही भावंड आहेत ते मला मदत करतात. थोडंसं साईड बिझनेस म्हणून का होईना पण मी हे कॅटरिंग हा व्यवसाय पण मी सांभाळतो थोडासा.
कुठला छान पदार्थ बनवतो?
तसं सांगणं कठीण आहे, पण तसं म्हणायला गेलं तर पदार्थ बनवणे याची सुरुवात माझी शिऱ्यापासून झाली. गोड शिरा, तुपातला शिरा, सगळ्यांचा आवडता.
<laughs> सगळ्यांचा आवडता. छान छान. भूषणजी, आता थोडंसं जरा वेगळ्या वळणाकडे येते मी, की आजच्या तरुणांना कलाक्षेत्रात जर पुढं यायचं असेल तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मेहनत करण्याची तयारी हवी सर्वात महत्त्वाचं, नम्रपणा, शिस्तबद्धता, संयम पाहिजे आणि अभ्यासवृत्ती, ह्या ज्या काही महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत ह्या जर तुम्ही ठेवल्यात तर, आणि मुळात समोर कुठला माणूस कुठली गोष्ट तुम्हाला शिकवून जाईल काही कळणार नाही. आपली नजर, हां, नजर तेवढी चांगली पाहिजे आणि एकाग्रता तर हवीच, त्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. थोडंसं तुम्हाला अलर्ट पण तेवढंच राहावं लागेल, कारण कुठल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठल्या व्यक्तीकडून म्हणा किंवा कुठल्या एखाद्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रसंगामधून म्हणा तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीतील बारकावे तुम्हाला शिकायला मिळतील, काही सांगू शकत नाही. माझ्या वडिलांचं एक वाक्य आहे जे मला लहानपणापासून ते सांगतात, महिन्याला 30 दिवस आहेत भूषण, रोज एक जरी गोष्ट शिकलीस ना तरी तू महिन्याला 30 वेगवेगळ्या गोष्टी शिकू शकतोस. ते थोडंसं मी आत्ता फॉलो करण्याचा प्रयत्न करतो.
Sky is the limit.
हां,
तुम्हाला म्हणजे तुमच्या घरात गुरु आहेत, तुम्हाला बाहेरही गुरु मिळाले आहेत, तुम्ही किती भाग्यवान आहात.
खूप भाग्यवान आहे.
खरंच तुम्ही इतकं जे आत्ता सांगितलं ना की तरुणांनी काय टिपण्याची त्यांची निरीक्षण शक्ती पाहिजे किंवा प्रत्येक घटनेतनं आपल्याला काय शिकता येईल हे पाहिलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे भूषण जे आजच्या काळामध्ये, कारण आजच्या काळामध्ये तरुण फार चंचल झालेले आहेत, त्यांना कळत नाही ना काय आपण करावं, कुठे आपण कुठच्या दिशेला जावं हे कळत नाही.
खूप भाग्यवान आहे.
तर या दृष्टीने तुम्ही सांगितलेले मुद्दे खरंच खूप महत्त्वाचे आहेत.
सध्या सोशल मीडियाचा हा वापर जर म्हटला ना तर त्या मगाशी म्हटलं एकाग्रता, ही एकाग्रता बऱ्यापैकी ह्या सोशल मीडियामुळे म्हणा किंवा काही तसे काही प्रकारचे तांत्रिक गोष्टी म्हणा यामुळे बऱ्यापैकी एकाग्रता मुलांची बिघडली. तर मी असं म्हणेन की त्याचा वापर नक्कीच झाला पाहिजे, कारण आपल्यापासून काही लांब ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात याचं ज्ञान त्या मशीनमधून म्हणा किंवा त्या एखाद्या इन्स्ट्रुमेंटमधून म्हणा ते मिळतं आपल्याला. दूरदर्शन असेल किंवा मोबाईल असेल, पण काय बघितलं पाहिजे आणि किती बघितलं पाहिजे यालासुद्धा काहीतरी आपण एक मर्यादा ठेवली पाहिजे. शक्यतो मी असं म्हणेन की तुम्हाला संगीत, अभिनय ह्या क्षेत्रात जर यायचं असेल तर त्या संदर्भात किंवा त्या विषयाची जी काही पुस्तकं आहेत किंवा आतापर्यंतचं जे नामवंत कलाकार जे आहेत किंवा होऊन गेले आहेत यांची आत्मचरित्र म्हणा ती तुम्ही वाचली पाहिजेत, त्यांच्याकडून खूप शिकायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त जे आपले काही आदर्श आहेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा किंवा त्या त्या क्षेत्रातील काही नामवंत कलाकार किंवा जे कोण लोक, लेखक, दिग्दर्शक यांचीसुद्धा आपण आत्मचरित्र किंवा त्यांची काही पुस्तकं असतील जे त्या विषयाचं मार्गदर्शन करणारे असतील किंवा त्यांचे जे अनुभव असतील हे अनुभव आपण जाणून घेतले तर या क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढे जायला खूप मदत होते. आणि अचानक जे काही चांगले वाईट प्रसंग आपल्यावर येतात, मानसिकता बिघडते किंवा हा जो काही समतोल साधणं जे काय तुम्ही म्हटलं, एकापेक्षा जास्त कला जर आपल्याकडे असतील तर एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या क्षेत्रातून संधी आल्यानंतर ते दोन्ही क्षेत्र तितक्याच सफाईदारपणे सांभाळण्यासाठी या सगळ्या गोष्टींची तुम्हाला मदत होते. मग ते मित्र म्हणून मार्गदर्शक तुमचे असतील किंवा ही पुस्तकं असतील, जे काय असेल.
आता सांगतेकडे येऊया मुलाखतीच्या. भूषणजी, कला म्हणजे तुमच्यासाठी नेमकं काय आहे?
आत्मा. कला हे माझ्यासाठी श्वास आहे, त्याच्याशिवाय जगणं कठीण आहे असं मला वाटतं. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही चांगले वाईट प्रसंग माझ्या आयुष्यात आले त्याच्यातून सावरण्याची बऱ्यापैकी जो काही धीर म्हणा किंवा पाठिंबा म्हणा, आधार म्हणा, या कलेने मला दिला. असे प्रसंग आल्यानंतर मला तितक्याच जोमानं आपली कला सादर करण्यासाठी माझ्या मित्रमंडळींनी किंवा काही मार्गदर्शकांनी मला ती संधी दिली आणि ते मला तो वाईट प्रसंग म्हणा तो विसरायला लावलं आणि त्याच्यातून मी लवकरात लवकर बाहेर पडलो आणि एक एक पाऊल पुढे पुढे टाकत गेलो. आणि त्याच्यामध्ये मग असे सांगितल्याप्रमाणे बाबांची काही मित्रमंडळींचा खूप सहभाग आहे त्याच्यामध्ये. एक नाव मी आवर्जून घेईन, कुडाळेश्वर मित्रमंडळ आहेच, साई कला मंच पण आहे, बाबा वर्धम थिएटर आहेत कुडाळची, जी नाट्यसंस्था चांगल्या प्रकारे अभिनय क्षेत्रातलं वेगवेगळे उपक्रम वर्षभरात ती राबवत असते. मग त्यामध्ये केदार सामंत आहेत, चंदू काका शिरसाट आहेत, विलास कुडाळकर आहेत. चांगले मार्गदर्शक मला मिळाले. त्यांचा विलास कुडाळकर काकांचा मुलगा पण आहे आदित्य कुडाळकर, तो पण पार्श्वसंगीताचं काम करतो. त्यांच्याकडून मेकअप म्हणा किंवा पार्श्वसंगीत म्हणा, साथसंगत करणे म्हणा, या सगळ्या गोष्टीचं मला ज्ञान त्यांनी दिलं. कुडाळेश्वर मित्रमंडळांचे सुरेश राऊळ आहेत, त्यानंतर असेच बरेच काही बाबांचे मित्रमंडळी आहेत, या सगळ्यांचं मार्गदर्शन मला मिळालं. सचिन कुडतरकर पण एक माझे तबलावादक मित्र आहेत. सिद्धेश कुंटे म्हणून एक माझ्या वयाचा एक मित्र आहे. आणि आता नृत्य क्षेत्रात जर सांगायचं झालं तर तेजस पिंगुळकर, सावंत जळवी, मगाशी सांगितल्याप्रमाणे अदिती दळवी, सानिका कुडतरकर. माझ्या मित्रमंडळींमध्ये अगदी म्हणजे आवर्जून नाव घ्यायचं झालं तर निलेश जोशी हे आकाशवाणी केंद्रावरच इथे कार्यरत आहेत निवेदक म्हणून. निलेश जोशी सरांचं पण माझ्या या कलाप्रवासामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. अंकुश कुंभार म्हणून पण आहेत, त्यांचा पण खूप मोलाचा वाटा आहे. आणि निलेश गुरव एक माझा निवेदक मित्र आहे, तो सध्या माझ्या डान्सच्या कार्यक्रमात, आम्ही एक 2-3 तासाचा आमचा डान्सचा कार्यक्रम आहे, त्या काही कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सादर करतो, त्याच्यामध्ये आम्हाला खूप त्याची मदत होते निलेश गुरव एक निवेदक म्हणून. तर असे काही निवेदक, वादक, गायक किंवा अभिनेता किंवा एक नृत्य या क्षेत्रातील विविध माझी मित्रमंडळी, या सर्वांचा मला खूप पाठिंबा आहे आणि या सर्वांमुळेच मी आज इथपर्यंत पोचलो आहे. आणि एस्पेशली बाबा वर्धम थिएटर, साईकला मंच आणि कुडाळेश्वर मित्रमंडळी या सर्वांचे मी खूप आभार मानतो.
असे माझ्या वयाचे आणि तेवढेच चांगले अनुभवी आणि तेवढंच शास्त्रशुद्ध पद्धतीने शिक्षण घेणारी काही मित्रमंडळी माझ्याबरोबर आहेत. त्यामुळे त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मला मिळतं आणि मी जे जे काही नवीन उपक्रम या क्षेत्रातून करण्याचं जेव्हा ठरवतो तेव्हा या सगळ्या मंडळींचं हातभार असतो. अगदी म्हणजे पडद्यामागे पण असतात आणि पडद्याच्या समोर पण असतात. म्हणजे अगदी फेस टू फेस आपण म्हणतो ना, परफॉर्मिंग, ऑन स्टेज परफॉर्मिंग, हे जे काय म्हणतो आपण, हे सगळं त्यांच्या समवेत मला सादरीकरण करायला मिळतं आणि पावला पावलावर यांच्याकडून वेगवेगळ्या गोष्टी मला शिकायला मिळतात. ते आहेत म्हणून माझी ती संस्था आहे असं म्हणायला हरकत नाही.
कलेशी तुमची इतकी छान मैत्री झाली आहे की तुमचा मित्रपरिवार पण वाढलेला आहे.
खूप खूप वाढला आहे. बऱ्याचदा असंही होतं की समोर तो मित्र येतो किंवा ती व्यक्ती येते किंवा तो व्यक्ती समूह येतो, अरे पण ह्या व्यक्तीला मी कुठे भेटलो आहे हेही लक्षात येत नाही, किंवा चेहरा आठवतोय नाव लक्षात येत नाही असंही होतं, किंवा नाव आठवतं पण ह्याला कुठे भेटलो हे लक्षात येत नाही. पण ती जी काही कला आहे ही कला हा केंद्रबिंदू ठेवून बऱ्याच लोकांची ओळख झाली, संपर्क वाढला, नातेसंबंध चांगले झाले. त्याचबरोबर वेगवेगळ्या संधी पण समोरून चालत येत आहेत, याआधी पण आल्या आणि मला अशी खात्री आहे की या सगळ्या मित्रमंडळींकडून चांगल्या प्रकारे मदत होईल मला.
हो, तुमचा यानंतरचा प्रवास निश्चितच यापेक्षाही अधिक सुगम, अधिक सुंदर आणि अधिक सुरेख होईल. या नोटवर भूषणजींनी सिंथेसायझरवर वाजवलेली एक प्रसिद्ध धून श्रोते हो आता ऐकूया. खूप छान भूषणजी.
धन्यवाद.
भूषणजी, आपल्या कलांना आयुष्याचं केंद्रस्थान मानून आपण आपल्या ऊर्जेचं, जिद्दीचं आणि सृजनशीलतेचं सुंदर मिश्रण केलंय. तुमचं कलेबद्दलचं प्रेम आणि साधनेबद्दलची निष्ठा पाहिली की जाणवतं, छंद किंवा मैत्री जेव्हा साधनेमध्ये रूपांतरित होते तेव्हा आयुष्य आपलं खऱ्या अर्थाने सुंदर होतं. श्रोते हो, पोटापाण्यासाठी व्यवसाय, नोकरी करा, पण जगावं कसं ते कळण्यासाठी एखादी तरी कला आत्मसात करा, असं आपले बहुआयामी पु ल देशपांडे सांगून गेले.
तसंच भूषणजींसारख्या कलावंतांकडून प्रेरणा घेऊन अनेक तरुण आपल्या आवडीच्या क्षेत्रात झेपावतील याच विश्वासाने भूषणजी बाकरे यांच्या भविष्यातील सर्व क्षेत्रातील वाटचालीला मनापासून शुभेच्छा देऊया. भूषणजी, वेळात वेळ काढून आपण इथे आलात, आमच्या श्रोत्यांशी छान मनमोकळ्या गप्पा मारल्यात, त्यासाठी आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरी केंद्राकडून आणि आमच्या श्रोत्यांकडून आपल्याला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. मुलाखत देण्याची ही संधी माझी पहिल्यांदाच आहे. ही संधी मला दिली त्याबद्दल सिंधुदुर्ग आकाशवाणी केंद्र या केंद्राने मला मुलाखतीसाठी इथे बोलावलं. माझ्या विविध कला, त्यांची ओळख आणि एकंदरीत त्या कलेचा वारसा या संदर्भात माझ्याकडून माहिती विचारून ती श्रोत्यांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची ही संधी मला दिली, त्याबद्दल आकाशवाणी केंद्र, सिंधुदुर्ग आकाशवाणी केंद्राचे मी खूप खूप आभार मानतो. आणि शिल्पाताई निगुडकर यांनी मला बोलण्यासाठी प्रवृत्त केलं. मला जास्त बोलत नाही मी, माझा पण न बोलण्यामुळे माझा मित्रपरिवार पण अगदी लिमिटेड आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ही संधी मला त्यांनी दिली, तर त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.